नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगांना कॉम्प्युटर शिकण्याची सुवर्ण संधी. वरील कॉम्प्युटर क्लास हा दिव्यांगांसाठी मोफत आहे. जे दिव्यांग हा क्लास पूर्ण करतील त्यांना 5000 रुपये अनुदान आपल्या बँक खात्यात जमा होणार. मागील ज्यांनी क्लास पूर्ण केला त्यांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. हा क्लास बालकल्याण संस्था, गणेश खिंड रोड, पुणे येथे आहे. रोज क्लाससाठी जावे लागणार नाही. फक्त फॉर्म भरण्यासाठी एकदा जावे लागेल. नंतर आठवड्यातून एकदा गेले तरी चालेल. नंतर एकदा फोटो काढण्यासाठी जावे लागेल. शेवटी परीक्षेला जावे लागेल. आपल्याला क्लाससाठी जाण्यासाठी बसची सोय करता येईल. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा. या क्लाससाठी लागणारे कागदपत्र घेऊन या 2 photo, UDID card xerox, दिव्यांग प्रमाणपत्र झेरॉक्स, बँक पासबुक झेरॉक्स. ज्यांना क्लासमध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी खालील नंबरवर संपर्क करावा. संपर्क सागर सुपल 9766795824, 9766795824. अपंग महेश पवार, महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, काशीमीरा, मीरा भाईंदर, काशीमीरा. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे लाटलेले अनुदान परत करण्याची नोटीस. देवळालीच्या चौघांना मुख्याधिकाऱ्यांचा आदेश. Lokmat news network, Deolali. Deolali Pravara बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे देवळाली प्रवरा नगरपरिषद हद्दीतील 4 व्यक्तींनी 5% अनुदान लाभ घेतला, तशी तक्रार जिल्हाधिकाऱ्याकडे करण्यात आली होती. याबाबत मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी चौघांना नोटीस बजावून लाटलेले अनुदान नगरपरिषद खात्यात जमा करण्याचे आदेश देतानाच कारवाईचा इशारा दिला आहे. देवळाली प्रवरा नगर परिषद बोगस दिव्यांग लाभार्थी असल्याची तक्रार महापुरे यांनी केली होती. याबाबतचे वृत्त लोकमतने 6 डिसेंबर 2014 रोजी प्रसिद्ध केले होते. त्यानंतर प्रशासनामध्ये खळबळ उडाली होती. देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीतील 4 व्यक्तींनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून दिव्यांगांसाठी दिल्या जात असलेल्या 5% निधीचा लाभ सन 2022-23 या अधिक आर्थिक वर्षापासून घेतला. या व्यक्तीच्या दिव्यांग प्रमाणपत्राबाबत जिल्हा रुग्णालयाकडे 19 ऑगस्टला 2024 रोजी पडताळणी अर्ज करण्यात आला होता. जिल्हा शल्यचिकित्सकांनी केलेल्या पडताळणीत चारही व्यक्तीच्या दिव्यांग प्रमाणपत्राची जिल्हा रुग्णालयाच्या दिव्यांग कार्यालयात नोंद आढळून आली नाही.
याबाबत दिव्यांग संघटनेचे बाबासाहेब महापुरे यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली होती. त्यानुसार देवळाली प्रवरा येथील मनसूर बागवान, जाकिया बागवान, ताज पठाण, रुबीना पठाण यांना मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी नोटीस बजावली आहे. काय आहे नोटीस? देवळाली प्रवरा नगर परिषदेकडून शासन नियमाप्रमाणे वितरित केलेल्या जाणाऱ्या दिव्यांग निधीचा आपण थेट खात्यावर लाभ घेतला आहे. हा लाभ घेण्यासाठी सादर केलेल्या अर्जासोबत जोडलेले दिव्यांग प्रमाणपत्र जिल्हा रुग्णालयाकडून निर्गमित झाले नाही, तसे जिल्हा शल्यचिकित्सक यांनी कळवले आहे. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून निधीचा लाभ घेऊन नगरपरिषद व शासनाची फसवणूक केल्याचे नोटिशीत म्हटले आहे. ही नोटीस 12 मार्च 2015 रोजी बजावण्यात आली आहे. पत्र मिळाल्यापासून 3 दिवसाच्या आत प्रतिवर्ष 2000 रुपयाप्रमाणे एकूण 8000 रुपये जमा करावेत, असे नोटिशीत नमूद करण्यात आले आहे. रक्कम जमा करून घेण्याबाबत तांत्रिक अडचणी आहेत, अजून चौकशी सुरू आहे, असे नवाळे यांनी सांगितले. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Maharashtra natural gas limited CSR निधी अंतर्गत गेल इंडिया लिमिटेड व BPCL यांचा संयुक्त प्रकल्प, भारत विकास परिषद नाशिक व विकलांग केंद्र पुणे आयोजित मोफत दिव्यांग शिबिर नाशिक, दिनांक 29 मार्च. दिव्यांगांसाठी मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात व कॅलिपर शिबिर. अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय ज्यांची बाहेर कमर्शियल किंमत रुपये 50,000पेक्षा जास्त आहे, असा पाय मोफत देणार आहे. पूर्वनोंदणी आवश्यक. कुलकर्णी 8766453192, 8766453192. Sanjeev 7028045955, 7028045955. प्रथम नोंदणीस प्राधान्य. शिबिर स्थळ शंकराचार्य न्यास संकुल, जुना गंगापूर नाकाजवळ, नाशिक. शिबिर शनिवार दिनांक 29 मार्च 2025, सकाळी 8 ते दुपारी 2. मोफत भोजन, दिव्यांग व एक सोबती. पूर्व नोंदणी शिवाय प्रवेश नाही. धन्यवाद.